शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, मंचर मार्केट, भाजीपाला मार्केट, सोमवार दिनांक सतरा तीन दोन हजार पंचवीस. भाजीपाला बाजारभाव, बाजारभाव आणि अवकाळा भाव. अवकाळा भाव पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये बीटची आवक कालच्या पटी थोडीशी घटल्याचे पाहायला मिळाले, परंतु बाजारभावात मंदीच पाहायला मिळते. फ्लावरची आवक मा का कालच्या तुलनेत आज थोडीशी वाढल्याचे पाहायला मिळाले. मक्याची आवक मार्केटमध्ये घटल्याचेच पाहायला मिळते. कोबीची आवक देखील मार्केटमध्ये कमीच आहे, परंतु कोबी बाजारभावात मंदीच पाहायला मिळते. घेवडे, पापडी, मिरची, वाटाणे यांची आवक मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळत आहे. बीट, फ्लावर, कोबी यांचे बाजारभाव सोडले तर इतर सर्व प्रकारच्या भाज्यांच्या बाजारभावामध्ये जेमतेम जेमतेम तेजी पाहायला मिळते. गवारींची आवक मार्केटमध्ये तुरळक पाहायला मिळते. गवारीच्या बाजारभावामध्ये तेजी पाहायला मिळते. चला तर बाजारभाव पाहूया. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल व त्यांनाही घरबसल्या बाजारभाव समजतील.
आता काय होतं मग त्याला नुकसान राहते आहे.
गवार आठशे रुपये दहा किलो. गवार आठशे रुपये दहा किलो. गवारींची आवक जेमतेम चालू झाली आहे. टोमॅटो दोनशे रुपये कॅरी बॅग उधाडा. टोमॅटो दोनशे रुपये कॅरी बॅग उधाडी, वीस किलो पॅकिंग. दुधी भोपळा एकशे पन्नास रुपये दहा किलो. दुधी भोपळा एकशे पन्नास रुपये. पोपटी मिरची तीनशे ते चारशे रुपये दहा किलो.
पोपटी मिरची तीनशे पन्नास रुपये दहा किलो.
पोपटी मिरची तीनशे ते चारशे. चवळी दोनशे ते तीनशे रुपये दहा किलो चवळी. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय आणलं होतं मार्केटला?
एवढा आणला होता.
घेवडा.
हो, दर तिची नऊशे अडुसष्ट नंबर.
कोणती जाते? धरती. नऊशे अडुसष्ट नंबर. किती तोडा आहे काय?
तोडा आता चार महिने झाले चालू आहे गेवडा.
चार महिने झाले चालू आहेत.
आता ती जी गावली आता साडेपाचशे सहाशे रुपये गेवडा खपतोय मार्केटला.
आत्ता ती जी ती जी आणली साडेपाचशे सहाशे रुपये कापतात.
हा हो, आणला होता.
आज आणला होता मंचरला? काय भाव गेला?
साडेपाचशे रुपये गेला.
साडेपाचशे रुपये. किती होता?
तीन कॅरी बॅग होत्या.
तीन कॅरी बॅग होत्या. पंचवीस किलो कॅरी बॅग असेल ना?
एकवीस किलो कॅरी बॅग भरली.
साडेपाचशे रुपये गेलाय.
हो,
किती दिवस चालेल अजून?
अजून दोन महिने चालेल.
बा तारेवर होता का?
तारेवरती आहे. त्याला फक्त थोडा हिटचा प्रॉब्लेम आहे, फुलगळ होती.
हां हां हां
फुलगळ नाही झाली, खालून जर फ्लडनी पाणी सोडलं तर फुलगळ नाही होत. गारवा पाहिजे उन्हाळ्यात.
गारवा पाहिजे उन्हाळ्यात. काय नाव आपलं?
शांताराम रखमाजी थोरात, मुक्काम लौकी, पोस्ट कळंब, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
थोरात. ओके. घेवडा तीन पाचशे पन्नास रुपये दहा किलो. दर ते व्हरायटी नऊशे अडुसष्ट नंबर. धन्यवाद. भेंडी चारशे रुपये दहा किलो. भेंडी चारशे रुपये दहा किलो.
काय सांगा?
कधी निघून घरी.
गाजर शंभर ते एकशे वीस रुपये दहा किलो. गाजर शंभर ते एकशे वीस रुपये. अद्रक आले दोनशे पन्नास ते तीनशे रुपये दहा किलो. अद्रक आले दोनशे पन्नास ते तीनशे. बीन्स फरशी चारशे पन्नास ते चारशे ऐंशी रुपये दहा किलो. बीन्स फरशी. गावठी वांगे, गावरान वांगे शंभर ते एकशे पन्नास रुपये दहा किलो. वांगे शंभर ते एकशे पन्नास रुपये. पापडी चारशे पन्नास ते पाचशे रुपये दहा किलो पापडी. हिरवी काकडी एकशे तीस ते एकशे चाळीस रुपये दहा किलो हिरवी काकडी. मिरची तिखट काळी मिरची सहाशे ते सातशे रुपये दहा किलो तिखट काळी मिरची. पोपटी मिरची तीनशे पन्नास ते चारशे रुपये दहा किलो. पोपटी मिरची तीनशे पन्नास ते चारशे रुपये. कारले तीनशे पन्नास ते चारशे रुपये दहा किलो कारले. आज संडे. हे सफेद काकडी एकशे ऐंशी ते दोनशे रुपये दहा किलो सफेद काकडी. राजमा चारशे रुपये दहा किलो. राजमा चारशे रुपये दहा किलो. बटाटा एकशे पन्नास रुपये दहा किलो. बटाटा एकशे पन्नास रुपये दहा किलो.
आठशे रुपये.
पावटा आठशे रुपये दहा किलो. पावटा आठशे रुपये. डांगर नव्वद ते शंभर रुपये दहा किलो. डांगर भोपळा नव्वद ते शंभर. मंजेरी वांगे एकशे तीस रुपये दहा किलो.
मंजेरी वांगे एकशे तीस रुपये दहा किलो.
मंजेरी वांगे वन थर्टी रुपीज.
एकशे तीस रुपये मंजेरी वांगे. वाटाणे गोल्डन चारशे पन्नास रुपये दहा किलो. गोल्डन वाटाणा चारशे पन्नास.
मका सत्तर रुपये ते ऐंशी रुपये दहा किलो. मका सत्तर रुपये ते ऐंशी रुपये दहा किलो. हो, काय परिस्थिती आहे बाजारची पीठची आज?
बाजार रिवर्सच आहे.
दिवसाचे आहेत का? काल जे बाजार होते ते आहेत का आज?
ते आहे लग लगभग त्या लेवललाच बाजार कालच्या कालच्याच लेवल.
कालच्या ते बाजार आज पण आहेत.
हा,
सुपर काय विकले तरी अंदाज एक?
सुपर आज शंभरच्या वर एक अर्धा काल गेले, बाकीचे साठ सत्तर ऐंशी असं.
हां, जे शंभर रुपये झाले ते कवळे माल असतील.
कवळे माल, कवळे माल कमी दिवसात काढलेले माल, कलर फुले त्यांना.
कमी दिवसात माल कलर असतो, कलरफुल आहे त्यांना. बाकीचे जुने माल काय विकले जुने?
जुने माल साठ सत्तर रुपये, काही काही पन्नास विकले, क्वालिटी नाही काही विकले.
साठ सत्तर रुपये, पन्नास. हम्म. गोळा बघी बदला
गोळा चाळीस रुपये, बघूया तीस रुपये पस्तीस रुपये.
डाऊनच म्हणायचं. आवक कशी आहे कालपेक्षा आज?
कालपेक्षा आज आवक जास्त आहे.
जास्त आहे का आज? आपल्या गाडीला किती होत्या आज?
आपल्याकडला एकशे साठ घेतात
एकशे साठ. दोन दोन गाड्या होत्या का?
ते चार गाड्या होत्या, काही फुलावर येतात पन्नास पन्नासच्या फुलावर.
हां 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 एकशे साठ होत्या आज. काल किती होत्या होत्या आपल्या गाडीला?
काल एकशे अठ्ठेचाळीस.
एकशे आठ. मग काय तेवढ्याच आहेत. चालतंय मग काय, धन्यवाद.
पाहुणे नमस्कार.
नमस्कार.
बिटा आणली का आज?
ठीक आहेत ना.
काय बिटा सोडती नाही तुम्हाला आणि तुम्ही सोडत नाही बिटला.
आहे अजून एक दिवस, उद्याचे दिवस.
अजून उद्या दिवस आहेत का?
उद्या दिवस आहे.
अं, काल होते का?
काल नव्हतं, काल काल दस होती.
हा, काल दिसले नाही तुम्ही. काल काय, आज काय झाल्यात?
आज झाली साठ.
साठ रुपये मीडियम. गोळा काय झाला?
गोळा बेचाळीस रुपये, बेचाळीस रुपये.
पण बेचाळीस रुपये गोळा, मीडियम साठ रुपये झाले.
तीस रुपये, तीस रुपये.
बुगी बादला तीस रुपये.
हो.
किती आहेत बॅगा सगळ्याच?
आज पंचेचाळीस बॅग आहे.
पंचेचाळीस आहेत.
हो.
बऱ्याच आहेत आज. उद्याचे दिवस राहतील म्हणजे झालं, उरकलं.
आहे उरकलं का?
परत आहेत का नाही टाकण्या काढण्या?
आहे आहे काय टाकले आहे ना.
टाकण्या आहे. किती दिवसात आहे?
पंधरा दिवस चालू.
पंधरा दिवसांनी चालू होईल. किती डबे आहेत ते?
ते अकरा डबे.
अकरा डबे आहेत काय? ओके. व जुन्नर ना?
हा, जुन्नर.
धन्यवाद. बाबा काय भाव झाला बिट?
एकतीस ऐंशी रुपये.
ऐंशी रुपये झालात काय? आठ रुपये किलो. मिडियम ऐंशी रुपये ना?
हा, गोळा होता साठ रुपये.
गोळा होता का मोठा? साठ रुपये झाला का? या मिडियमच्या किती गुणी आहेत?
एकतीस.
एकतीस. कोणतं गाव?
कोरेगाव, चांदूस कोरेगाव.
चांदूस कोरेगाव. ब्याची जात कोणती ब्याची?
नाही सांगतायत.
नाही सांगता यायची का? आजच आणली का काल होती?
परवा दिवशी होती.
म्हणजे शुक्रवारी. काय भाव गेली होती त्यावेळेस?
त्यावेळेस सत्तर रुपये.
सत्तर रुपये. आज ऐंशी रुपये झाले. नाव काय तुमचं?
ज्ञानेश्वर बबन शिंदे.
शिंदे. ओके. माऊली आपली काय झाली?
शंभर रुपये.
शंभर रुपये मीडियम.
मीडियमच.
किती आहेत मीडियमच्या बॅगा?
दहा बॅग आहेत आज.
दहा.
काल होत्या काही.
गोळा बुगी होता का
अं, एक गोळा होती काल, जास्त होत्या पस्तीस रुपये.
काल? काय भाव काय भाव मीडियम?
काल मिडियम ब्याण्णव रुपये जातो.
ब्याण्णव रुपये. आज शंभर रुपये झाले.
शंभर रुपये.
ब्याची व्हरायटी कोणती आपली?
लालिमा.
लालिमा. किती डब्याची पीठ आहे सगळी?
चार डब्याची.
चार डब्याची. काय नाव आपलं?
संदीप कांताराम आवटी.
गाव कोणतं?
काठापूर.
काटापूर. ओके. हो, काय भाव झाले बीट आज?
बीट काय सहा रुपये, पाच रुपये, चार रुपये.
हा गोळा आहे ना?
हा गोळा आहे.
हा काय झालाय?
गोळा चाळीस रुपये झाला.
हा चाळीस रुपये झाला. मीडियम
मीडियम झाले सहा रुपये.
साठ रुपये. किती आहेत आज?
आहे साठ बॅगा.
साठ आहेत का सगळ्या? मीडियमच्या किती आहेत?
मीडियमचे आहेत ना चाळीस.
चाळीस आहेत काय? मीडियम साठ रुपये, गोळा चाळीस रुपये. ओके, धन्यवाद. फ्लावर पन्नास रुपये दहा किलो. पन्नास रुपये दहा किलो. सातशे चौसष्ट नंबर व्हरायटी, पन्नास रुपये दहा किलो. फ्लावर पस्तीस रुपये दहा किलो. पस्तीस रुपये दहा किलो. रिगल व्हाईट व्हरायटी, दीड किलो दोन किलो साईज, पस्तीस रुपये दहा किलो. फ्लावर चाळीस रुपये दहा किलो. चाळीस रुपये दहा kilo. Regal white variety, hybrid hybrid flower चाळीस रुपये दहा किलो. फ्लावर सातशे चौसष्ट नंबर व्हरायटी पन्नास रुपये दहा किलो. पाच रुपये किलो. सातशे चौसष्ट नंबर व्हरायटी.
फ्लावर पस्तीस रुपये दहा किलो, पस्तीस रुपये दहा किलो हायब्रिड फ्लावर पस्तीस रुपये. तू जरा पिवळी आहे ना तुम्ही. फ्लावर सातशे चौसष्ट नंबर व्हरायटी पन्नास. Flower early summer queen variety Tokita variety Tokita company पंच्याहत्तर रुपये दहा किलो, पंच्याहत्तर रुपये दहा किलो. कितवा तोडा आहे कोकणे? शेवटचा तोडा आहे. किती लागवड होती सगळी? सव्वा एकरला किती रोप बसली होती? रोपं किती बसली होती? रोपं लागवड ड्रिपला होते का फ्लडिंगला आहे? किती दिवसात चालू झाली काय? पन्नास दिवस. मला वाटतं सातशे चौसष्ट आणि ही व्हरायटी सेमच आहे जवळजवळ, पंधरा बावीस सारखी. Flower early summer queen variety Tokita पंच्याहत्तर रुपये दहा किलो. फ्लावर तीस रुपये दहा किलो. फ्लावर तीस रुपये दहा किलो. हायब्रिड फ्लावर तीस रुपये दहा किलो. फ्लावर तीस रुपये दहा किलो, तीन रुपये किलो हायब्रिड फ्लावर तीस रुपये दहा किलो हायब्रिड आहे. फ्लावर चाळीस रुपये दहा किलो, चाळीस रुपये दहा किलो, चार रुपये किलो. कोबी मोठी साईज एक किलो ते दीड किलो साईज तीस ते पस्तीस रुपये दहा किलो, एक ते दीड किलो साईज. कोबी लहान साईज चाळीस ते पंचेचाळीस रुपये दहा किलो. नारळ गड्डा चाळीस ते पंचेचाळीस रुपये लहान साईज कोबी नारळ गड्डा. कोबी चाळीस रुपये हे वक्कल झाले, चाळीस रुपये दहा किलो, चार रुपये किलो नारळ गड्डा आहे, लहान साईज आहे.